नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी मराठी साहित्यिक, त्यांची टोपण नावे, पुस्तके, कादंबऱ्या, आत्मचरित्र तसेच मराठी पंडित कवी यांच्याविषयी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण प्रथम मराठी साहित्य अकादमी पुरस्कार विजेते पाहणार आहोत. 1. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, वैदिक संस्कृतीचा विकास. 2. चिंतामणराव कोल्हटकर, बहुरूपी. 3. गणेश त्र्यंबक देशपांडे, भारतीय साहित्यशास्त्र. 4. विष्णू सखाराम खांडेकर, ययाती. 5. श्रीना पेंडसे, रथचक्र. 6. रणजित देसाई, स्वामी. 7. पु. ल. देशपांडे, व्यक्ती आणि वल्ली. 8. त्र्यंबक शंकर शेजवलकर, श्री शिवछत्रपती. 9. इरावती कर्वे, युगांत. 10. दुर्गा भागवत, पैस. 11. गोदावरी परुळेकर, जेव्हा माणूस जागा होतो. 12. जी. ए. कुलकर्णी, काजळ माया. 13. वि. वा. शिरवाडकर, नटसम्राट. 14. आर. बी. पाटणकर, सौंदर्य मीमांसा. 15. गोनी दांडेकर, स्मरणगाथा. 16. आत्माराम रावजी देशपांडे, दशपदी. 17. चिंतामणी त्र्यंबक खानोलकर, नक्षत्रांचे देणे. 18. मंगेश पाडगावकर, सलाम. 19. लक्ष्मण माने, उपरा. 20. प्रभाकर पाध्ये, सौंदर्यानुभव. 21. व्यंकटेश माडगुळकर, सत्तांतर. 22. इंदिरा संत, गर्भरेशमी. 23. विश्राम बेडेकर, एक झाड आणि दोन पक्षी. 24. ना. घ. देशपांडे, खूनगाठी. 25. लक्ष्मण गायकवाड, उचल्या. 26. आनंद यादव, झोंबी. 27. भालचंद्र नेमाडे, टीका स्वयंवर. 28. विश्वास पाटील, झाडाझडती. 29. नामदेव कांबळे, राघव वेळ. 30. गंगाधर गाडगीळ, एका मुंगीचे महाभारत. 31. सदानंद मोरे, तुकाराम दर्शन. 32. रंगनाथ पठारे, ताम्रपट. 33. नाधो महानोर, पानझड. 34. राजन गवस, तणकट. 35. सदानंद देशमुख, बारोमास. तर हे सर्व मराठी साहित्य अकादमी पुरस्कार विजेते होते. आता आपण मराठी साहित्यिक, कवी व त्यांची टोपणनावे पाहू. 1. यशवंत दिनकर पेंढारकर, यशवंत. 2. मोरोपंत रामचंद्र पराडकर, मोरोपंत.
3. Narayan Suryaji Pant Thosar Ramdas. 4. Dattatray Kondo Ghate Datta. 4. Chintaman Trimbak Khanolkar Aarti Prabhu. 6. Narayan Muralidhar Gupte B. 7. Gopal Hari Deshmukh Lokhitwadi. 8. Shankar Kashinath Garge Diwakar. 9. Madhav Trimbak Patwardhan Madhav Julian. 10. Dinkar Gangadhar Kelkar Agyatvasi. 11. Atmaram Raoji Deshpande Anil. 12. Krishnaji Keshav Damle Keshavsut. 13. Saudagar Nagnath Gore Chhota Gandharva. 14. Raghunath Chandavarkar Raghunath Pandit. 15. Harihar Gurunath Kulkarni Kunjvihari. 16. Dasopant Digambar Deshpande Dasopant. 17. Setu Madhavrao Pagdi Krishnakumar. 18. Narayan Vaman Tilak reverend Tilak. 19. Manik Shankar Godghate Grace. 20. Vasant Na Mangalvedhekar Raja Mangalvedhekar. 21. Krishnashastri Chiplunkar मराठीचे जॉन्सन. 22. केशवसुत आधुनिक मराठी काव्याचे तसेच कवितेचे जनक. 23. बासी मर्ढेकर मराठी नवकाव्याचे कवितेचे जनक, निसर्गप्रेमी. 24. सावित्रीबाई फुले आधुनिक मराठी कवितेच्या जननी. 25. संत सोयराबाई पहिली दलित संत कवयित्री. 26. त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी. 27. नाधो महानोर रानकवी. 28. यशवंत दिनकर पेंढारकर महाराष्ट्र कवी. 29. नावा केळकर मुला फुलांचे कवी. 30. न. ची. केळकर साहित्य सम्राट. 31. गत्र्य माडगोलकर राजकीय कादंबरीकार. 32. शाहीर राम जोशी शाहिरांचा शाहीर. 33. दादोबा पांडुरंग तर्खडकर मराठी भाषेचे पाणिनी. 34. वि. वा. शिरवाडकर कुसुमाग्रज. 35. राम गणेश गडकरी गोविंदाग्रज तसेच बाळकराम. 36. प्रल्हाद केशव अत्रे केशवकुमार. 37. काशीनाथ हरी मोडक माधवानुज. 38. विनायक जनार्दन करंदीकर विनायक. तसेच 39. विष्णुशास्त्री चिपळूणकर मराठी भाषेचे शिवाजी. तर आपण साहित्यिक व त्यांची टोपण नावे पाहिली. आता मराठी पुस्तके, कादंबऱ्या, आत्मचरित्र व त्यांचे लेखक पाहू. तर पुस्तके तसेच कादंबऱ्या व त्यांचे लेखक. 1. कोसला भालचंद्र नेमाडे. 2. फकीरा अण्णाभाऊ साठे. 3. छावा शिवाजी सावंत. 4. आमचा बाप अन आम्ही डॉक्टर नरेंद्र जाधव. 5. गोतावळा आनंद यादव. 6. झुंज ना. स. इनामदार.
7 गांधारी नाधो महानोर. 8 बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकर. 9 श्रीमान योगी रणजित देसाई. 10 रथचक्र श्रीना पेंडसे. 11 अमृतवेल वि. स. खांडेकर. 12 काळे पाणी विदा सावरकर. 13 वाट तुडविताना उत्तम कांबळे. 14 एकच प्याला राम गणेश गडकरी. 15 वळीव शंकर पाटील. 16 लज्जा तस्लिमा नसरीन. 17 बटाट्याची चाळ पु. ल. देशपांडे. 18 माझे विद्यापीठ नारायण सुर्वे. 19 बिऱ्हाड अशोक पवार. 20 हिरवा चाफा वि. स. खांडेकर. 21 शिवाजी कोण होता गोविंद पानसरे. 22 अग्निपंख डॉक्टर APJ Abdul Kalam. 23 Prakash Vata Prakash Amte. 24 Chhatrapati Shahu Maharaj Jaisingrao Pawar. 25 जेव्हा मी जात चोरली बाबूराव बागुल. 26 Playing to win Saina Nehwal. 27 Sunny days Sunil Gavaskar. 28 I dare Kiran Bedi. 29 अस्पृश्यांचा मुक्तीसंग्राम शंकरराव खरात. 30 पडघवली गोनी दांडेकर. 31 मृण्मयी गोनी दांडेकर. 32 बॅरिस्टर जयवंत दळवी. 33 आकाशाची फळे ग. दी. माडगुळकर. तर आता आपण काव्यग्रंथ व कवी पाहणार आहोत. तर 1 यथार्थ दीपिका वामन पंडित. बिजली वसंत बापट. 3 दासबोध व मनाचे श्लोक समर्थ रामदास. 4 शीळ ना. घ. देशपांडे. 5 गीत रामायण ग. ती. माडगुळकर. 6 ज्वाला आणि फुले बाबा आमटे. 7 स्वेदगंगा विंदा करंदीकर. 8 भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वर. 9 केकावली मोरोपंत. 10 नलदमयंती स्वयंवराख्यान रघुनाथ पंडित. 11 अभंगगाथा संत तुकाराम. 12 भावार्थ रामायण संत एकनाथ. 13 महाभारत व्यासमुनी. 14 गीता व्यासमुनी. 15 मुद्रा राक्षस विशाखा दत्त. 16 मृच्छकटिक क्षुद्रक. तर आता आपण मराठीतील 5 प्रमुख संत कवी पाहणार आहोत. 1 ज्ञानेश्वर, भावार्थ दीपिका, अमृतानुभव तसेच चांगदेव पासष्टी. 2 नामदेव, नामदेव गाथा. 3 एकनाथ, चतुश्लोकी भागवत, एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, भावार्थ रामायण, भारुडे व गवळणी ही लोकगीते.
4. तुकाराम, तुकाराम गाथा. 5. रामदास, दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टके इत्यादी. तर आता आपण मराठीतील पंडित कवी पाहणार आहोत. 1. मुक्तेश्वर, श्लोकबद्ध रामायण, मुक्तेश्वरी महाभारत. 2. वामन पंडित, निगमसार, गीतेवरील समश्लोकी टीका, यथार्थ दीपिका. 3. सामराज, रुक्मिणी हरण व मुद्गलाख्यान. 4. नागेश, सीता स्वयंवर, रुक्मिणी स्वयंवर, चंद्रावली वर्णन, शारदा विनोद, रसमंजिरी. 5. रघुनाथ पंडित, नलदमयंती स्वयंवर, गजेंद्र मोक्ष. 6. श्रीधर, हरिविजय, श्रीराम विजय, पांडव प्रताप, शिवलीलामृत. 7. मोरोपंत, मोरोपंती महाभारत, मोरोपंती रामायणे, हरिवंश, कृष्ण विजय, केकावली इत्यादी. तर आपण आता मराठीतील विशेष पाहणार आहोत. 1. मराठीतील पहिले व्याकरणकार दादोबा पांडुरंग तर्खडकर. 2. मराठीतील पहिले मुद्रित व्याकरण महाराष्ट्र भाषेचे व्याकरण गंगाधर शास्त्री फडके यांचे. 3. मराठीतील पहिली ज्ञात ऐतिहासिक कादंबरी मोचनगड, गुंजीकर यांची. 4. मराठीतील पहिली सामाजिक कादंबरी यमुना पर्यटन, बाबा पदमनजी. 5. मराठीतील भाषांतरित स्वरूपाची पहिली कादंबरी यात्रिक क्रमण, हरिकिशनजी. 6. मराठीतील पहिल्या स्त्री कादंबरीकार साळूबाई तांबेकर. 7. मराठीतील पहिले नियतकालिक दर्पणचे संपादक बाळशास्त्री जांभेकर. 8. या मराठी संतांचे अभंग शीख धर्मग्रंथात आढळतात, तर संत नामदेव. 9. स्वावलंबी शिक्षण हे या शिक्षण संस्थेचे ध्येय आहे, तर ते रयत शिक्षण संस्थेचे ध्येय आहे. 10. माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक महात्मा गांधी. आता काही वचन, गीत आणि संत कवी आहेत. 1. पैलतोगे काऊ कोकत आहे, शकूनगे माये सांगत आहे, हे वचन संत ज्ञानेश्वर यांचे आहे. 2. पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहून आंधळा बराच मी, हे संत तुकाराम यांचे वचन आहे. 3. काळ्या मातीत मातीत तिफण चालते, विठ्ठल वाघ. 4. बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले, संत तुकाराम. गाई गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुनाही मिळाल्या, नारायण मुरलीधर गुप्ते. 6. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, समर्थ रामदास. 7. सर्वात्मका शिवसुंदरा, स्वीकार या अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्यानी जीवना, कुसुमाग्रज. 8. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, तुकडोजी महाराज. आता शेवटचं 9. बहु असोत सुंदर संपन्न की महा, श्री कृ कोलटकर. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तसेच तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.